शिल्लक राहिलेल्या कपड्यापासून सुंदर अशी बॅग बनवूया. नमस्कार, इथं बघा बॅग शिवण्यासाठी मी इथं दोन कापड घेतलेलं आहे आणि आता आपल्याला याचं माप घ्यायचं आहे. इथं बघा त्याची रुंदी घेतलेली आहे मी साडे तेरा इंच आणि त्याची उंची घेतलेली आहे साडे पंधरा इंच. आता त्याच्यावरती बॅगेला कापड लावण्यासाठी मी इथं बघा जो साडीतला ब्लाऊज पीस असतो ना तो घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी आतमध्ये घालण्यासाठी फॉर्म घेतलेला आहे. तर थोडासा कट झाला होता, तो शिलाई करून घेतला फॉर्मसुद्धा. आणि खालच्या साईडला मी हे गुलाबी कलरचं कापड वापरणार, त्याच्यामध्ये फॉर्म आणि त्याच्यावरती कापड. आता आपल्याला कापड हे सरकू नये म्हणून मी इथं आधी पिना लावून घेणार बघा चारी बाजूनी. तर साडीतला ब्लाऊज पीस असल्यामुळं खूप सरकतो. आता इथं चारी बाजूला इथं शिलाई करून घ्यायची. आता इथं बघा शिलाई करून झाली. आता इथं आपल्याला तीन तीन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. हे बघा असं तीन तीन इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथं स्केलनं असं बरोबर असं आखून घ्यायचं. आणि आता उभे असे आखून घेतले. आता आडवेसुद्धा आपल्याला चार चार इंचावरती मी मार्किंग केले बघा. तर उभे आहे तीन तीन आणि आडवे आहे चार चार इंच. तर आता असं मार्किंग केल्यानंतर दुसऱ्या कपड्यावरती सुद्धा हे निशाण हे व्हायसाठी आपण तो कापड यावर ठेवून द्यायचा आणि थोडंसं टॅप करून बघा त्याच्यावरती सुद्धा हे निशाण उठले. तर हे असं चॉकनं थोडंसं डार्क करून घ्यायचं आणि आता यावरती शिलाई करून घेतले मी बघा दोन्ही कपड्यावरती चौकोनी आकार असं शिलाई केली. आता त्यानंतर कपडा असा फोल्ड करायचा आणि आपल्याला इथं बंदाची इथं माप टाकायचं आहे. तर वरून इथं मी अडीच इंचावरती मार्किंग केलं आहे. जिथं अडीच इंचावरती मार्किंग केलं तिथून आपल्याला दीड इंचावरती मार्किंग करायचं. आता हे तिथं असं जोडून घ्यायचं चॉकनं आणि तिथूनच खाली एक इंचावरती परत मार्किंग करायचं आणि ते आणि ते असं जोडून घ्यायचं बघा, म्हणजे असा चौकोनी आकार होतो, लांबडा हा भाग असा होतो. आता वरून तीन इंचावरती मार्किंग करायचं एका कोण्याला आणि कोण्यातून आपल्याला एक इंच असं मार्किंग करायचं आणि तिथून आपल्याला असा गोलाकार भाग द्यायचा आहे बघा. आणि खालच्या साईडला सुद्धा एक इंचाचं कोण्यातून मार्किंग करायचं आणि तिथून सुद्धा आपल्याला गोलाकार भाग असा करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं.
आणि आता इथं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारेच बंदाचा आकारसुद्धा आपल्याला कट करायचा आहे. तर बघा दुसरा भागसुद्धा मी कट करून घेणार आहे. आता इथं दोन्ही तयार झाले. आता इथं बघा पांढरं कापड घेतलं आहे मी, तीन इंचाचं आहे, तर घडी करून तीन इंचाचं होतं, तर त्याची सहा इंच रुंदी आहे आणि उंची आहे सात इंच. तर बघा आता घडी करून मी एल आकारमध्ये अशी शिलाई करून घेतले. हे बघा आता हे कापड आपल्याला सरळ करून घ्यायचं. तर आता आपल्याला पाच इंचावरती कापड पाहिजे, तर आप इथं पाच इंचावरती मी मार्किंग करते, थोडंसं मोठं झालं आहे. तर आता हे आपल्याला पाच इंचावरती मार्किंग करून आपल्याला कट करून घ्यायचं, दोन्ही कापडं एकसारखी करून घ्यायची. आता हेच कापड आपल्याला जिथं आपण बंदासाठी कट केलं होतं ते इथं त्यावरती ठेवून द्यायचं आणि साईडनं आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. बघा बरोबर पाव पाव इंच असं साईडला सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायचं चौकोनी आकारमध्ये. आता परत एकदा हे असं घडी घालून घ्यायचं आणि जिथं शिलाई केले त्याच्या साईडनं अर्धा अर्धा इंच साईडला सोडून कट करून घ्यायचं ते कापड. हे बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या प्रकारेच. आणि आता जो साईडचा पांढरा घा पांढरा कपडा राहिलेला आहे तो असं बाहेरच्या साईडला असं ओढून घ्यायचा आणि शिलाई करून घ्यायची. बघा तुम्हाला आता दाखवते मी. हे बघा असं वरच्या साईडला असं ओढून घ्यायचा आणि साईडनं अशी शिलाई करायची, चारी बाजूनी शिलाई करून घ्यायची. आता इथं शिलाई करून झालेले आहे, दोन्ही कापड आपले ही तयार झालेले आहेत शिलाई करून. आता इथून आपल्याला बघा परत असं घडी घालायचं आणि खालून दहा इंचावरती वरच्या साईडला मार्किंग करायचं आणि इथून आपल्याला असा जो गोलाकार भाग आहे तिथं आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे, म्हणजे पायपिंग करायची आहे. आणि दहा इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून खाली आपल्याला हे कापड लावण्यासाठी मी तयार करून घेतले. बघा रुंदी आहे तीन इंच आणि त्याची उंची आहे सतरा इंच, म्हणजे डबल म्हटल्यावर चौतीस इंचाचं कापड आहे हे. तर हे बघा एक गुलाबी कापड वरती आहे, मधी फॉर्म घातलेला आहे आणि वरती बॅगेसाठी कापड लावण्यासाठी तो एक कपडा लावलेला आहे. तर आता इथं जे मी गोलाकार भाग आहे तिथं मी पायपिंग करून घेते पांढऱ्या कपड्याने. बघा मी इथं पायपिंग करून घेतली आणि जो दहा इंचावरती तो कपडा चौतीस इंचाचा होता तो आधी आता आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे बघा या कपड्याला. तर इथं बघा एका मी एका कपड्याला वरच्या साईडला मी जोडून घेतला आहे, आता दुसऱ्या कपड्याला सुद्धा जोडून घेते.
तर इथं बघा आता हे हे सुद्धा जोडून घेते मी. तर बघा आता मी इथं शिलाई करून घेतली आणि ही जी शिलाई राहिलेली आहे तिथं मी सुद्धा आता पायपिंग करून घेणार आहे, जेणेकरून आपली शिलाई दिसणार नाही अजिबात. तर इथं बघा मी शिलाई केल्यानंतर किती छान असं दिसायला लागलं आहे पायपिंग केल्यानंतर. खूपच सुंदर अशी बॅग आपली तयार झालेली आहे. जास्त काही वेळ लागत नाही, कमी वेळेमध्येच ही बॅग आपली तयार होते. आणि ही बॅग आपण दोन्ही साईडनं वापरू शकतो, टू इन वन बॅग आहे. तर बघा इकडल्या साईडनं सुद्धा शिलाई अजिबात दिसत नाही, आपण दोन्ही साईडनं बॅग ही वापरू शकतो. तर बघा किती छान अशी बॅग दिसायली आहे दुसऱ्या साईडनं सुद्धा. पायपिंग केल्यामुळं बॅग दोन्ही साईडनं आपण वापरू शकतो. तर माझ्या चॅनेलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.